जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील शेलदा गावातील आदिवासी बांधवांच्या समस्या सोडविण्यासाठी जिल्हाधिकारी मित्ताली सेठी यांना बिरसा फायटर संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील शेलदा येथील 50 वनदावेदारांनी 24 जानेवारी 2023 रोजी अध्यक्ष, जिल्हास्तरीय वनहक्क समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्याकडे अपील केलेले अर्ज निकाली तात्काळ निकाली काढा, पाण्याची सोय करा, शाळा, अंगणवाडी व ग्रामपंचायत इमारत बांधकामास परवानगी या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हाधिकारी मित्ताली सेठी यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे खानदेश प्रभारी रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील गावित, शेलदा गावातील तुवाजा पावरा, प्रताप पावरा, राजेंद्र पावरा, दारासिंग पावरा, दिलवरसिंग पावरा, वेल्ला पावरा, डोंग्या पावरा, छोटा पावरा, वोपारी पावरा, गिसली पावरा, मिना पावरा, सेवी पावरा, दमणी पावरा आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. शेलदा येथील प्रताप बाला पावरासह एकूण 50 वनदावेदारांनी 24 जानेवारी 2023 रोजी अध्यक्ष, जिल्हास्तरीय वनहक्क समिती तथा जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे अपील अर्ज दाखल केलेले आहेत. 2 वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेला आहे, तरी सदर 50 अपील अर्जावर सुनावणी आयोजित करण्यात आलेली नाही अथवा अपील अर्ज निकाली काढण्यात आलेले नाहीत. शेलदा येथील या वनदावेदारांकडे 1985 पूर्वीपासून शेलदा येथे राहत असल्याचे पुरावे आहेत. शेलदा या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत असून एकूण 1009 लोकसंख्या आहे. ग्रामपंचायतचा दर्जा असूनही वनदावेदारांना वनपट्टे न मिळाल्यामुळे गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. पाण्यासाठी हँडपंप वनविभाग खोदू देत नाहीत. ग्रामपंचायत इमारत बांधकाम करण्यास वनविभाग अडथळा निर्माण करते. गावात दोन जिल्हा परिषद शाळा व तीन अंगणवाडी आहेत. शाळा व अंगणवाडी इमारत वनविभाग बांधू देत नाहीत. वनदावेदारांना वनपट्टे न मिळाल्यामुळे गावातील रहिवाशी अनेक सरकारी योजनांपासून वंचित आहेत. पाणी, वीज, शिक्षण यासारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहावे लागत आहे. याकरिता शेलदा येथील 50 वनदावेदारांचे अपील अर्ज तात्काळ निकाली काढून दावेदारांना वनपट्टे देऊन न्याय द्यावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझे नाव मीना राजेंद्र पावरा, मुक्काम शेलदा बेडीपाडा.
अंगणवाडी सेविका आहे आम्ही. अंगणवाडीतील जी समस्या आहे ती समस्या आम्ही मांडून राहिलो. म्हणजे जास्तीत जास्त पाण्याची अडचण आहे, ती पाण्याची अडचण सोडवून देणे.
राजेंद्र नार्या पावरा, माझं गाव शेलदा. मी माझं जन्मापासून शेलदा गाव आहे. पिढीन पिढी शेलदाचे रहिवासी. जसे एकदम 97-98 पासून आई वडील तिथंच हरवले, तोपर्यंत आम्ही त्याच गावाचे रहिवासी आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला सरकारी निधी एक रुपयाचाही भेटत नाही. आणि काही एखाद्या खासदार आमदारकडे काही अर्ज वगैरे दिलं तर मग हो हो सांगतात आणि तेवढ्यापुरतंच हो सांगतात. काहीही अंगली उठून आमच्या गावाचं काहीही दाखवणं करत नाही. आणि मेन म्हणजे आम्हाला आता जीवन सुधारण्यासाठी वनपट्ट्याची खूप गरज आहे. आज आम्ही गावाची समस्या आणि एक गावाचं कामे करायला जातो तर मग आम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटवरनं असं निवेदन येतं की तुम्हाला शेलदा गावाचा अधिकारच नाही काम करायचं, एक टिकमसुद्धा मारायचं नाही तुम्ही शेलदामध्ये, असं आम्हाला बोलणं ऐकून घ्यावं लागतं. आणि आम्ही कायमस्वरूपी शेलदा रहिवासी असून आम्ही आजपर्यंत जसे आहेत तसेच वनवासी सारखे वनवासीच आहे आम्ही. अजून काही पुढचा उल्लेख काहीच नाही. आम्हाला वनपट्ट्याची खूप गरज आहे. वनपट्टे झाल्यानंतरच आम्हाला पाणी इतकं बाई बाई माणसं सगळे तडपतात पाण्यासाठी आणि गाई गुरांना एकदम खोल दरीमध्ये घेऊन जाऊन जेमतेम पिऊन परत संध्याकाळी रिटर्न घरी आणतात आणि पूर्ण दिवस पाण्यामध्येच घालतात आम्ही. अशी कंडिशन आहे. म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांच्या ऑफिसात आलो होतो. निवेदन मॅडमांना दिलेलं आहे आणि आमचे प्रश्न सुटायलाच पाहिजे.
माझे नाव जोबी छोटा पावरा, गाव शेलदा. मी जिल्हा परिषद शाळा जेवण कर बनवतली. ते नर्मदा काठी देखा पाणी मी पुरवठ करतली शाळान पुरिया. त्यामुळे पाणी टीबी अणु जुवे हे हमरो मन कहितलो.
धडगाव तालुक्यातील शेलदा या गावातील रहिवाशांना अजूनही स्वातंत्र्याची 77 वर्षे होऊन गेली, तरीही वीज, पाणी, शाळा, अंगणवाडी, रस्ता या मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागत आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आज शेलदा गावाच्या समस्या घेऊन आम्ही संघटनामार्फत माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांना भेटलेलो आहे.
या गावामध्ये पाण्याची बिकट अवस्था आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना वनवन भटकावं लागतं. वन विभाग यांना शाळेची इमारत बांधू देत नाही, अंगणवाडी बांधू देत नाही, ग्रामपंचायत इमारत बांधू देत नाही. आणि विशेष म्हणजे या लोकांना, हे लोक 1950 पासून तिथं राहतात, 1950चे यांच्याकडे पुरावे असूनही वन विभाग यांना अजूनही वनपट्टे देत नाही. आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यांनी 2 वर्षापूर्वी जमा केलेले अर्ज अजूनही धूळ खात बसलेले आहेत. ते वनपट्टे यांना तात्काळ निकाली काढून यांना प्रमाणपत्र द्यावेत अशी आम्ही मागणी केलेली आहे.
आम्ही आज तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये प्रमुख आमचे तीन निवेदने आहेत. त्यापैकी जे लाडली बहिणीकरिता शासनाने जो आदिवासी विकास विभागाचा निधी आहे 4 कोटी आणि समाज कल्याण विभागाच्या 3 कोटी, असं एकूण 7 कोटी रुपये त्या लाडली बहीणच्या त्यांना देण्यासाठी तो वर्ग करण्यात आला आहे. तर तो जो निधी आहे तो इकडे आदिवासी विकास विभागाकडे वर्ग करण्यात यावा. आणि जसं आता या गावाची जी गंभीर समस्या आहे, जर आमच्या आदिवासी समाजाच्या 77 वर्षात स्वतंत्र होऊन देखील जर अन्न, वीज, पाणी आणि हँडपंप देखील आम्हाला टाकू दिला जात नसेल आणि आमचा निधी तिकडे लाडली बहीणकडे वर्ग केला जात असेल, ती ही एक गंभीर बाब आहे. तर या माध्यमातून आम्ही मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना हे निवेदन देण्यात आलं आहे. त्याच पद्धतीने आता शासनाने ज्या सामाजिक संघटना आहे त्यांना अधिकार वंचित करण्यासाठी एक विधेयक पारित करीत आहेत, त्यासाठी त्यांनी हरकती मागवल्या आहेत. त्या हरकतीवर देखील आम्ही आज निवेदन देण्यात आलं आहे. तर त्यामध्ये असं शासनाने नमूद केलं आहे की ज्या सामाजिक संघटना आहे त्यांना येणाऱ्या काळामध्ये कुठलाही अधिकार राहणार नाही. म्हणजे जे आम्ही प्रतिनिधी निवडून देतो ते प्रतिनिधी समाजाचे काम करत नाही. म्हणून या तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आम्ही त्या प्रश्नाच्या विरोधामध्ये आवाज उठवतो आणि समाजाला न्याय मिळवून देतो. उदाहरणार्थ, आज ज्या CS madam आहे त्यांच्या विरोधामध्ये आम्ही 33 दिवस आंदोलन केलं आणि त्यामुळे आज आम्हाला समाजाला न्याय मिळाला. जर आमच्या येणाऱ्या काळामध्ये सामाजिक संघटनाचे जे जर अधिकार जर काढून घेण्यात आले तर येणाऱ्या काळामध्ये मला जर वाटतंय की ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य देखील नाकारलं जाणार आहे आणि आमच्या ज्या समाजाच्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी आम्हाला संघटना देखील ते बाधित करत आहे. म्हणून हे विधेयकाला आमच्या संघटनेचा विरोध आहे. त्यासाठी आम्ही मॅडमांना हे निवेदन देण्यात आलं आहे. धन्यवाद.